उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म, ही पूजा आहे, ते नैवेद्य आहे. तुमच्या हृदयामध्ये जे चिल्लिंग आहे, प्राणलिंग आहे, इष्टलिंगाला अर्पण केलेली वस्तू प्राणलिंगाला अर्पण करायची. प्राणलिंगाचा प्रसाद मन शुद्ध होतं, निर्मळ. जो नित्य प्रसादी आहे त्याचं मन कधीच बिघडणार नाही. सर्वभूती दया लक्ष माझी एक अशी वृत्ती होते ज्यावेळेला आम्ही प्रसादाचं सेवन करतो. मनाची निर्मळता प्रसादानं होते. आज तुम्ही गेली सात दिवस केलेल्या तपश्चर्येचं फळ आहे प्रसाद. शिवभक्तामध्ये पूजांती प्रसादाची थोरी, तो निर्मल प्रसाद, ज्ञान प्रसाद तुम्हाला मिळालेला आहे. तीन गोष्टी लक्षात ठेवा. एक, इष्टलिंगाला अर्पण केल्याशिवाय प्रसाद होत नाही. इष्टलिंगाला अर्पण केलेला नैवेद्य प्राणलिंगाला आहुतीच्या प्राणाहुतीच्या रूपाने आम्ही देतो. आणि मग तिथून इष्ट, प्राण आणि भाव या तिन्ही लोक तिन्ही लिंगाची एकात्मता ही अत्यंत अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे, आपल्या दैनंदिन जीवनातलं कर्म जे आहे ते सहज कर्म झाले ब्रह्मार्पण, अर्पण करा. जे काही आम्ही दैनंदिन जीवनात करतो ते समर्पण करा. देव ठेवून घेत नाही, तो प्रसाद रूपाने तुम्हाला देतो.
आणि म्हणून आमचं कर्तव्य आहे स्वतःचा विचार करायचा नाही, अहं कर्तृत्व बुद्धी येऊ द्यायची नाही. तुझी करता करविता देव अवघ्या तुझी सत्ता, आम्ही बाहुल्यांच्या जाती सूत्र दोरी तुझ्या हाती, जैसे नाचविशी देवा तैसे नाचू सदा शिवा. एवढं समर्पण पुरे. एवढं जर समर्पण आम्ही केलं तर निश्चितच आमचं मन सोन्यासारखं होईल, शिवसंकल्प होईल, कधीही वाईट विचार आपल्या मनात येणार नाही. म्हणून मला आपल्याला सांगायचंय, तुम्ही गेली सात दिवस पर्यंत जी काही तपश्चर्या केली, अखंड शिवनाम सप्ताह केला, त्यात कर्त्याला लाभ झालाच झाला, पारायण कर्त्यालाही लाभ झालाच झाला, श्रोत्यालाही लाभ झाला. याही पुढे मी जाऊन सांगेन, ज्याला या सप्त्याचं वारं लागलं, ऐकले नाही, फक्त या सप्त्याच्या शिवनाम उच्चाराचं वारं लागलं ते देखील लोक पवित्र. एवढा कल्याणाचा मार्ग अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभू कैलासामध्ये बसून पार्वतीला सांगितला. ते तत्वज्ञान शिवागमाच्या माध्यमातून भगवत्पाद रेणुकाचार्याने सांगितलं. तेच तत्वज्ञान अण्णा बसवण्णांनी बाराव्या शतकात कन्नड वचनाच्या माध्यमातून सांगितलं आणि सोळाव्या शतकात संत शिरोमणी मन्मथ माऊलीने आमच्यापर्यंत आणून दिलं. खरोखर आम्ही धन्य आहोत. आमची ही परंपरा, आमची ही गुरु परंपरा अत्यंत महत्वाची आहे. शिव आचार्य भक्ती भंडारी बसवेश्वर आणि संत शिरोमणी मन्मथ माऊली यांच्या कृपा आशीर्वादानं आमचं जीवन मंगलमय आणि प्रसादमय होवो. तुम्हा सर्वांच्या अंतःकरणात या दिव्य विभूतीविषयी आदर, प्रेम, भक्ती उत्पन्न हो. त्यांनी निर्माण केलेले साहित्य त्याचं अध्ययन करून आपलं जीवन कृतार्थ करण्याची शक्ती देवो. ओम शांती शांती.
आरती शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा. वेदांताचे सार, वेदांताचे सार, मुख्य पेरिले बीज. आरती शिवराजा. समाधी महास्थळी सर्प व्याघ्राची जाळी, निर्वैर श्वाप देहो, निर्वैर श्वाप देहो, समदृष्टीने न्याहाळी. आरती शिवराजा. शिवभक्ती लोप झाली, विश्व शिवमय केले, स्वामी विश्व शिवमय केले. ग्रंथ हा परम रहस्य, ग्रंथ हा परम रहस्य, गुह्य प्रकट केले. आरती शिवराजा. अभंगी निरूपण अनुभविले ज्ञान, स्वामी अनुभविले ज्ञान. आनंद शिवदास, आनंद शिवदास, सर्व शुभ कल्याण. आरती शिवराजा. आरती शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा. वेदांताचे सार, वेदांताचे सार, मुख्य पेरिले बीज. आरती शिवराजा. आरती शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा. वेदांताचे सार, वेदांताचे सार, मुख्य पेरिले बीज. आरती शिवराजा. आरती शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा.
वेदांताचे सार, वेदांताचे सार, मुख्य पेरिले बीज. आरती शिवराजा, आरती शिवराजा, मन्मथ स्वामी महाराजा. वेदांताचे सार, वेदांताचे सार, मुख्य पेरिले बीज. आरती शिवराजा.